विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अकोल्यातील मलाबार गोल्ड अँड डायमंड ज्वेलरीमध्ये अक्षय तृतीयेनिमित्त खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी उसळली आहे.
अकोल्यातील रतनलाल प्लॉट रघुवंशी मंगल कार्यालयाजवळ असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड ज्वेलरी दालनात अक्षय तृतीयेनिमित्त सुवर्ण खरेदीसाठी ग्राहकांनी एकच गर्दी केली आहे. सणासुदीला या दालनात दागदागिन्यांच्या असंख्य व्हेरायटीज उपलब्ध करण्यात आल्या आहेत. अक्षय तृतीयानिमित्त शोरूममध्ये सोने, चांदी आणि डायमंडचे विविध व्हेरायटी आणि लेटेस्ट डिझाईनच्या मनमोहक आभूषणांची मोठी शृंखला युवती आणि महिलांसाठी आणि ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली असून ग्राहकांना जागतिक दर्जाची ज्वेलरी खरेदी करण्याचा मोह या दालनात होतो आहे. दालनात सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीवर घसघशीत तब्बल 25% सूट देण्यात येत असून 5% कॅशबॅक हमी देण्यात येते आहे. तसंच हुड हॉलमार्कचे 22 आणि 24 कॅरेट गोल्ड कॉईन उपलब्ध असून दागिन्यांच्या मेकिंग चार्जवर थेट 25% सूट देण्यात येते आहे. तसंच हिरे खरेदीवर 25% सूट देण्यात येते आहे. ग्राहकांनी या सण उत्सव योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
सर्व अकोलावासियांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. तसेच आपल्याकडे ज्या विविध प्रकारच्या स्कीम आहेत त्या संदर्भात आपल्याला माहिती देऊ इच्छितो. आपल्याकडे गोल्डच्या मेकिंग चार्जेसवर अप टू 25%पर्यंत ऑफ आहे. तसेच इरा आणि प्रेशिया ह्या कॅटेगरीमध्ये सुद्धा मेकिंग चार्जेसवर अप टू 25%पर्यंत ऑफ आहे आणि डायमंड व्हॅल्यूवर 25%पर्यंत ऑफ आहे. तर त्यामुळे आपण ह्या सर्व ज्या ऑफर्स आहेत याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आणि आपल्याकडे फ्युचर परचेस प्लानसुद्धा आहे, त्यामध्ये 0 to 18%पर्यंत मेकिंग ऑफ आहे. म्हणजेच काय, तर विदाऊट मेकिंग चार्जेस तुम्ही प्रॉडक्ट खरेदी करू शकता, त्याचासुद्धा आपण लाभ घेऊ शकता. अक्षय तृतीयाच्या अनुषंगाने आपल्याकडे विविध प्रकारच्या नवीन कॅटेगरीज आणि नवीन व्हेरायटीज आलेल्या आहेत, या बघू शकता आणि परचेस करू शकता. आणि या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर एक आपल्या आवडीचा दागिना तुम्ही खरेदी करू शकता. तर त्यामुळे आपण मलाबार गोल्ड अँड डायमंड अकोला ब्रांचमध्ये येऊन एक भेट द्यावी आणि विविध प्रकारच्या स्कीमचा, ऑफरचा लाभ घ्यावा.